नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे महाराष्ट्र राज्य योजना या यूट्यूब चॅनलवर. आज आपण चर्चा करणार आहोत शिंदे सरकारच्या विजयाबद्दल आणि माय माझी लाडकी बहीण योजनामध्ये झालेल्या नव्या बदलांवर. विधानसभा निवडणुकीत शिंदे सरकारने आपले वर्चस्व सिद्ध केले आहे आणि आता महिलांसाठी मोठी घोषणा केली आहे, दरमहा एकवीसशेचा लाभ. चला तर मग योजनाविषयी सविस्तर माहिती घेऊयात. शिंदे सरकारने पुन्हा सत्तेत आपल्या माझी लाडकी बहीण योजना आणखी व्यापक केली आहे. पूर्वी महिलांना दरमहा पंधराशे दिले जात होते, पण आता हा लाभ वाढवून एकवीसशे करण्यात येणार आहे. या योजनेचे उद्दिष्ट आहे महिलांचे आर्थिक सशक्तीकरण, विधवा घटस्फोटित महिलांना आधार देणे, ग्रामीण व शहरी भागांतील महिलांना स्वावलंबी बनवणे. विधानसभेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी योजनेबद्दल मोठी घोषणा केली. आम्ही महिलांसाठी दिलेला वचननामा पूर्ण करणार. आता दरमहा एकवीसशे दिले जातील, जेणेकरून महिलांना त्यांच्या गरजा भागवता येतील. आणखी ही योजना बळकट होणार आहे. तर मित्रांनो, शिंदे सरकारच्या माझी लाडकी बहीण योजना महिलांसाठी एक नवी आशा घेऊन आली आहे. तुम्हाला ही माहिती उपयोगी वाटली का? जर हो तर लाईक करा, तुमचं मत कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या माहितीतून अधिक लोकांना मदत होईल, त्यामुळे ही माहिती शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नव्या व्हिडिओत. धन्यवाद.